मसाल्यांच्या जाळ्यात रंगला बांगडा, तिखट कोकम यांचा गोडसर संगम झाला. चवीचा स्वाद दरवळला जिभेवर आणि प्रत्येक घासात समुद्राच्या लाटा उमटल्या जीवावर. स्वाद असा झाली दुनिया दिवानी. गोवेकरांची ही खाद्यकला नुसते पोट नाही भरी, देई आत्म्याला तृप्ती. गोव्याच्या मातीत जन्माला आली ही कला, साता समुद्रा पार पोहोचली तिची नवलाई. समुद्राची ताजगी, मातीचा सुगंध, मसाल्यांची जादू. masala bangda म्हणजे थाळीत उतरलेला एक जिवंत वारसा. समुद्राची ताजगी, मातीचा सुगंध, मसाल्यांची जादू. masala bangda म्हणजे थाळीत उतरलेला एक जिवंत वारसा. नमस्कार, मी Prachi Shet verenkar आणि आज आपण पाहणार आहोत एक अशी डिश जी प्रत्येक गोमंतकीयाच्या मनात लोकप्रिय आहे, masala bangda. चला तर मग पाहूया या रेसिपीशी जोडलेले काही दिलचस्प किस्से आणि ती गोमंतकीयाच्या मनात लोकप्रिय कशी झाली. मित्रांनो, गोव्याच्या निळाशार समुद्रातून आलेला ताजा बांगडा, त्याच्या अंगावर लागलेली खाऱ्या पाण्याची झुळूक आणि गोवेकरांच्या स्वयंपाकघरातील मसाल्यांची जादू यांचा संगम म्हणजे masala bangda. कोकणच्या उष्णकटिबंधीय हवेत वाढलेली ताजी कोथिंबीर, सुगंधी काळी मिरी, लाल तिखट, आंबट चिंचेचा रस आणि नारळाचा हलका गोडसर स्वाद हे सगळे मसाले एकत्र येऊन बांगड्याच्या प्रत्येक तुकड्याला रंग, चव आणि सुगंधाची अनोखी मिश्रण देतात. गोव्याच्या मातीतला हा पदार्थ फक्त मासा नाही, तर समुद्राशी जुळलेलं नातं आहे. खाऱ्या वाऱ्याची चव, अंगावर येणारा पावसाळी वारा आणि पोर्तुगीज परंपरेचा हलका स्पर्श यामुळे masala bangda थालीवर आला की घरभर भूक जागी होते. मंद आचेवर शिजताना नारळाच्या तेलातून उठणारा मसाल्याचा सुवास संपूर्ण घराला मोहवून टाकतो. तांदळाच्या गरम भातावर कोकमाच्या साराच्या सोबतीने हा masala bangda ठेवला की प्रत्येक घासात गोव्याचा समुद्र, खाड्या आणि मासेमारी करणाऱ्या गोवेकरांचा परिश्रम जिवंत होतो. masala bangda हा केवळ एक डिश नाही, तर गोव्याच्या चवदार परंपरेचा अभिमान आहे. आज masala bangda म्हणजे गोव्याच्या मातीचा सुगंध, समुद्राची ताजगी आणि इतिहासातील दोन संस्कृतीच्या मैत्रीचा स्वाद, जो प्रत्येक घासात भूतकाळाची चवदार गोष्ट सांगतो.
मित्रांनो, आजच्या काळात फास्ट फूडची भुरळ सर्वांना घालते, तरी पण गोव्याच्या पारंपरिक मसाला बांगड्याची लोकप्रियता आजच्या फास्ट फूडच्या युगातही टिकून आहे. फास्ट फूड जलद, सोपे आणि स्वादिष्ट असले तरी मसाला बांगड्या खाल्ल्यावर मिळणारा नारळ, कोकम, लाल मिरची, हळद यांचा जिवंत स्वाद आणि सुवास फक्त घरच्या स्वयंपाकातच मिळतो. त्यामुळे लोक अजूनही या डिशकडे आकर्षित होतात. मसाला बांगडा बनवताना ताजी मासळी, स्थानिक मसाले आणि कोकम वापरले जातात. फास्ट फूडमध्ये साठवलेली किंवा प्रोसेस केलेली सामग्री वापरली जाते. त्यामुळे मसाला बांगडा अजूनही नैसर्गिक आणि पौष्टिक पदार्थ म्हणून ओळखला जातो. मसाला बांगडा म्हणजे फक्त जेवण नाही, तर गोव्याच्या खाद्य संस्कृतीचा वारसा आहे. फास्ट फूडमध्ये इतक्या खोल इतिहासाची चव नसते, त्यामुळे पारंपरिक पदार्थाचे महत्त्व कायम राहते. गोव्याला भेट देणारे पर्यटक मसाला बांगड्याच्या जिभेवर उतरलेल्या चवीचा अनुभव घेण्यासाठी उत्सुक असतात. स्थानिकांसाठीही ही डिश रोजच्या जेवणात किंवा खास प्रसंगी अजूनही एक आवडती परंपरा आहे. जरी फास्ट फूडने जलद, सोयीस्कर आणि आधुनिक जेवणाची गरज पूर्ण केली असली तरी मसाला बांगडा ही पारंपरिक चव, समुद्राचा ताजेपणा आणि गोव्याच्या सांस्कृतिक वारसाचा अनुभव देणारी डिश म्हणून आजही लोकांच्या आवडीत अव्वल आहे. ती भूक भागवत नाही, तर मन आणि आत्म्याला सुद्धा तृप्ती देते. मित्रांनो, मसाला बांगडा म्हणजे फक्त मासा नाही, तर गोव्याच्या समुद्राची जिभेवर उमटलेली कहाणी आहे. संपूर्ण थाळी सजवणारा बांगडा जेवण नाही, तर आत्म्याला तृप्त करणारा अनुभव आहे. बांगडा मासा खाल्ल्यावर भाताचा घास सोन्यासारखा झळकतो. प्रत्येक जेवण आनंदाचा सण बनतो. समुद्राच्या किनाऱ्यावरून थेट थाळीत आलेली चव जिभेवर उतरते आणि स्मृतीत राहते. मसाला बांगडा ही फक्त चव नाही, ती गोव्याच्या पारंपरिक पाककलेची जिवंत ओळख आहे. मसाला बांगडा ही फक्त चव नाही, ती गोव्याच्या पारंपरिक पाककलेची जिवंत ओळख आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता तुमचा निरोप घेते. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत, एका नव्या विषयासोबत.